त्यासाठी उद्या पालकमंत्री येणार आहे पाच वाजता आणि ते मुख्यमंत्र्यांना दोन उपमुख्यमंत्र्यांना विचारून राहिलेल्या मुद्द्यावर चर्चा करून उद्या ते पाच वाजता येणार आहे म्हणजे पाच वाजता आल्यावर माहीत पडेल जवळपास सतरा मधून किती मागण्यावर म्हणजे सतरा मागण्यावरून कारण मागच्या वर्ष याच्या किमान

माझी पालकमंत्री सुनील देशमुखांनी पण आवाहन केलं सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं की तुम्ही सलीन घ्या आमचे हे पन्नास लोकांची त्यांनी लगवीच तपास केली माझी एकट्याचीच बसणाऱ्या पन्नास लोकांची लघवी तपासून मग मी निर्णय घेऊन सलईन घ्यायचं की नाही घ्यायचं काळजी घ्या विनाकारण जीवाला धोक्यात टाकू नका आम्ही सोबत, सोबत आहोत का, काही चार मंत्र्यांसोबत व्यवस्थित चर्चा झाली ते उद्या दोन दिवसात परिपत्रक काढतो म्हणून त्यांनी सांगितलं फार मोठे नव्हते ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा विषय होता वसुलीची अट लावली होती कर्मचाऱ्यांसाठी ती रद्द करणार म्हणून सांगितलं आणि आकृती सुधारण्यासाठी त्यांनी पंधरा दिवसात बैठक घेऊन तो निर्णय घेतला दुसरं मेंढपाडांचं पंकजाताईसोबत बैठक झाली मेंढपाळ जे प्रत्येक शेता शेतात असतं त्यांची गणना होत नाही त्यांची गणना व्हावी ते त्यांनी कबूल केलं त्याचंही पत्र काढतो म्हणत होते आणि एक तर त्यांचा इन्शुरन्स काढावा मेणा मे शेळी मेंढ्याचा आणि नाहीतर नुकसान भरपाई द्यावी तर भर त्याबाबतीत ते निर्णय घेऊन सगळी माहिती घेऊन सांगतो म्हणजे कसा पहिल्यांदा तो इन्शुरन्स निघत आहे आणि तो कसा काढला जाईल कुठल्या कंपनी ते काही दोन दिवसात होणारं नाही त्याबाबतीत त्यांनी होकार दिला का आम्ही इन्शुरन्स काढून येते नुकसान भरपाई देऊ दुसरा महत्त्वाचा मेन पार्ट जर आलं चराईचं तर ते गणेश नाईकसोबत बैठक होणार आहे दोन मंत्री झाले आणि भरत गोगोले भरत गोगोलेंची बैठक झाली ते पेरणी ते कापणीपर्यंत आणि संत्रा मोसंबी द्राक्ष आणि आंबा चिक्कू आणि केळी यासाठी तीनास पाच एम आर जी एसमधून कवर करावं याचा कॅबिनेटसमोर ते प्रस्ताव पंधरा दिवसात ठेवणार आहे असं सांगितलं आहे मजुराची मजुरी वाढवण्याबाबत तर या सगळ्या विषयावर चर्चा झालेली आहे मला मान्य आहे का पेरणी ते कापणी हा विषय विद्यापीठाकडून माहिती घेऊन सगळं न्यावं लागेल पंधरा दिवस तर त्यांना आपण दिलेले आहे त्यांनी ते तसं उद्या प्रोसिडिंग पण देऊ पंधरा दिवसात ते प्रस्ताव कॅबिनेटसमोर ठेवू